ती स्वतः लहान मुलांना एवढं छान सांभाळते ना, ते बघूनच आम्हाला असं झालं की नाही पाहिजे आता आपल्या घरात
सांभाळते.
हं, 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 हं.
पण कोणतरी.
गर्ल झाली तर मामा तिघांची पार्टी आणि बॉय झाला तर डॅडी आणि त्यांची पार्टी.
काय? चला मग.
त्याला खूप असं मी माझं असं झालंय, मम्मा यार केव्हा येणार आहे, मी थांबणार नाही अजून, मी थांबणार नाहीये.
<laughs>
ती रोज विचारते, मम्मा कधी आणणार आहेस तू, कधी आणणार आहेस?
हां. कधी आणणार आहे?
मला सांगायला यावेळेस तिने ठरवलंय की ती रडणार नाहीये, कारण बाप्पा गेल्यानंतर आमच्याकडे बेबी येणार
पण माझं
येस.
पण माझं पक्का नाहीये की मी
आहे.
तिला <laughs>
रडणार का नाही.
कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. सध्या काय करतेय तर सध्या आपण गणपती विशेष काही भाग करतोय आणि आपण आपल्या लाडक्या मैत्रिणींना त्यांच्या घरी काय काय विशेष आहे, काय आरास आहे सगळं पाहतोय. अशीच आपली एक गोंडस लाडकी मैत्रीण म्हणजे myra vaikul आणि तिच्या घरी पोचलेलो आहे. यंदा खास आहे कारण लवकरच मायराला भाऊ किंवा बहीण येणार आहे, कुटुंब चौकोनी होणार आहे. त्यानिमित्त यंदाचा ganeshotsav कसा खास आहे चल पाहूया. वायकुळांच्या घरी आलोय, छान बाप्पाचं आगमन झालेलं आहे, विराजमान झालेलं आहे आणि तिन्ही वायकुळ आपल्याला आज भेटलेले आहेत यानिमित्त आणि एक ऑन the way आहे.
<chuckles> लवकरच, लवकरच.
<laughs> तर I hope next year सगळे चौघही जण भेटणार आहेत.
चौघही असणार. Yes, yes.
So Myra ready झाली आहेस की नाही?
Very sure.
बाप्पाला सांगितलंस की नाही मोठी दीदी म्हणून काय काय करणार आहेस?
आता मी असं सांगितलं आहे की अ, मी मोठी दीदी होणार आहे, त्यामुळे तू बेबीसाठी खूप काय काय कर आणि माझ्यासाठी पण.
हम्म. <laughs> सो बाप्पा यंदा आलाय गौरव, श्वेता, आणि दरवर्षीप्रमाणे पण यंदा थोडं स्पेशल आहे Because Myra जशी जशी मोठी होतीये तसं तसं वेगवेगळ्या गोष्टी घडतायत, पण आता काहीतरी नवीन घडतंय तुमच्या आयुष्यात.
<chuckles> हं. हो. राइट.
सो यंदाचा ganeshotsav कसा स्पेशल आहे?
येस. थोडा स्पेशलच आहे यावेळेला. अ, पहिलं तर कसं आहे ना, अ, मायरा आता थोडी रिस्पॉन्सिबल झाली आहे. म्हणजे तिच्या एजनुसार बघायला गेलं तर.
हा.
आणि that was the reason आम्ही हा डिसिजन पण घेतला, की मायराला, कारण मायराची खूप इच्छा होती.
हम्म.
तिला तिचा भाऊ-बहीण पाहिजे होतं.
राइट.
आणि या प्रोसेसमध्ये सगळं बघताना तिचं इंडिपेंडंट ती कशी वागते, त्या त्या तो इन्फ्लुअन्स झाला डिसिजनचा.
हम्म.
आणि त्याच्यामुळे आता घरामध्ये पण ती बघते ना, आरती करताना, ती नैवेद्य दाखवते, तर ती तिचं तिचं तिला पण ते करायलाही आवडतं.
हा.
सो छान वाटतंय ते सगळं एकंदरीत.
येस. आणि श्वेता ऑल सेट, म्हणजे अगदी मस्त सेट झालेली आहेस.
हो.
पण आता मायरा जसं अ, गौरव म्हणाले की ती जबाबदारी घेतीये वगैरे, सो तिच्यावरती बरीच जबाबदारी टाकायला तू तरी तयार झाली.
हं, हं.
नाही, हा म्हणजे ती ऍटलीस्ट आता स्वतःच स्वतः सगळं करते.
हम्म.
हं.
तिला अ, सा- एक गोष्ट सांगितली मायरा हे कर, तर ती लगेच जाऊन करते. त्यामुळे आम्हाला तिची अशी काळजी नाहीये. आणि ती स्वतः लहान मुलांना एवढं छान सांभाळते ना, ते बघूनच आम्हाला असं झालं की नाही पाहिजे आता आपल्या घरात पण
सांभाळते.
<laughs> वा.
कोणतरी.
सो यंदा जसं मी म्हणते तसं ganeshotsav खास आहे आणि इथून पुढे सगळेच ganeshotsav खास असतील, हम्म, है ना?
हो.
है ना, हो ना, कारण की ती बघा ती रेडी झालेली आहे.
मनातलं आहे, तिच्या मनातली आहे.
मनातलं.
हा, मनातलं आहे. आणि मग आता पुढच्या वर्षी काय ट्विनिंग करायचं ठरलंय? Because Ganeshotsav म्हणजे मायराचे छान छान असे
हो, हो.
हो.
कपडे ठरलेले असतात, त्यामुळे
थीम आता मी सांगणार नाही.
<chuckles> आम्ही आम्ही ठरवलेलं आहे
पण ठरलंय, पण ठरवलेलं आहे,
ठरवलंय.
हा,
हां,
हा. आमचं
ठरवलेलं.
ठरवलेलं आहे.
ठरवलंय.
ठरलेलं पण आहे की पुढच्या वर्षी काय करणार आहे आम्ही.
पण अ, आम्ही दोघी सेम घालू आणि बेबी म्हणजे जर का गर्ल झाली तर आम्ही तिघी सेम करू आणि बॉय झालं तर दोघं सेम होतील.
ती सेम घालू.
म्हणजे
अरे वा.
<laughs>
म्हणजे गर्ल झाली तर अ, अ, माझी आणि बेबीची पार्टी, बॉय गर्ल झाली तर मामा तिघांची पार्टी आणि बॉय झाला तर डॅडी आणि त्यांची पार्टी.
हम्म. काय चला मग डॅडींना हवं ना पण एक साईड, म्हणजे डॅडींची साईड घेणारं कोणीतरी हवं की नको?
<laughs> किंवा मग मी असं करेन, जो होईल तो माझा पार्टनर, तुम्ही दोघं पार्टनर, आम्ही
ए हे बेस्ट आहे,
हं.
दोघी पार्टनर.
हां.
हे बेस्ट आहे. म्हणजे कसं दोघा दोघा, हा मग दोघा दोघांची टीम तर
म्हणजे मला कोणी पार्टनरच नाही अजूनपर्यंत.
येस, येस.
झालीच पाहिजे. मायरा जसजशी मोठी होते तस तसं I am sure की तिच्या जबाबदाऱ्या वाढतायत, तुमच्या जबाबदाऱ्या वाढतायत, एक जबाबदारी आली. सो यंदा बाप्पाच्या चरणी काय स्पेशली मागितलंय, काय सांगितलंय? Because आता कुटुंब चौकोनी होणार आहे.
हं, हं. एकच गोष्ट आम्ही म्हणजे मी श्वेता मी हेच म्हणतो की बाळ जेव्हा जन्माला येतं ना, ते हेल्दी राहणं हेच खूप इम्पॉर्टंट आहे. आज बघतो की मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, हे तर खूप दुसरी लांबची गोष्ट झाली.
हम्म.
बट I always feel की ते बाळ व्यवस्थित हेल्दी आणि चांगलं जन्माला आणि सगळं व्यवस्थित असो, हीच मी बाप्पाचरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे.
श्वेता, अ, आई पण पुन्हा अनुभवणार आहेस.
हं, हं.
एकदा अनुभवून हे असं मस्त छान आम्हाला आमच्यासाठी
गुणी
आणि मला
सुद्धा मस्त
हो, गुणी बाळ.
मला एक सांगायचं आहे की मी असं केव्हाच केलं नाही की यार झालं झालं आपण कोणाला हातात घेऊ शकतो बाळ.
सांगायचं. हा,
हां.
ते मला ते बघायची खूप
ते वाले ती वाली
ठीक आहे.
एक्साइटमेंट आहे
वा
हां.
की यार आता
वा, म्हणजे कधी
तिने मला सांगितलंय मी शाळेत असेल तरी मला शाळेत न्यायला यायचं.
नाही नाही हाफ डे म्हणजे त्या सुट्टी डिक्लेअर
हां.
सो डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड आहे, डिक्लेअर्ड
होणार, डिक्लेअर आहे,
जेव्हा तिच्या जेव्हा तिला दुखायला लागेल मी म्हणणार, मम्मा आज मी शाळेला जाणार नाही,
आहे, डिक्लेअर्ड आहे.
जाणार नाही.
मला तुझ्यासोबत थांबायचंय.
सुट्टीचं एक वेगळंच अ, कारण मिळालेलं आहे.
हो, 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 हो.
सो आपण बोलवतो की आई पण पुन्हा अनुभव अनुभवणार आहेस. आणि आता बाप्पा आले, आपण विघ्नहर्ता म्हणतो त्याला, आणि छान तुझ्यासाठी मस्त मस्त म्हणजे हा झोन आलेला आहे.
हो.
सो हे आई पण अनुभवतेस, छान हा फील आहे, कसं वाटतंय हे सगळं?
अ, खूप छान वाटतंय. अ, मायराच्या वेळेस म्हणजे आता अ, ऑलमोस्ट सात वर्ष झाली.
हम्म, हम्म.
तर ते पुन्हाने नव्याने अनुभवते. बऱ्याच वेळेस असं वाटतं, की अरे हां, हे तेव्हा झालं नव्हतं. हे आता होतंय.
या वेळेला कर.
हा, हा.
हां, आता बेबीचे मूव्हमेंट्स पण खूप जास्ती असतात. तर आम्हाला असं वाटतं हां, मायरा शांत होती म्हणजे आता काहीतरी गडबड होणार आहे.
<chuckles>
<chuckles>
पण ठीक आहे म्हणजे ते नव्याने अनुभवायला आम्ही रेडी आहोत आणि मजा येणार आहे.
हम्म.
म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात त्यावेळेला आपल्याला अ, त्यावेळेला ती आपण नवीन गोष्ट होती.
हम्म, हम्म.
हं.
या वेळेला अरे आपण मायराच्या वेळेला नाही केलं, आपण ह्या वेळेला करूया आपण.
हम्म,
कदाचित अजून पाच सहा वर्षांनी अजून काहीतरी वेगळं असणार आहे.
अ,
हम्म.
But it is always a transition phase.
Right.
काहीतरी नवीन आयुष्यात घडत असतं.
आणि मला एक सांगायचं आहे असं, ज- जर का बेबी हलत असेल आणि मी हात लावला, असं केव्हाच नाही झालं की बेबी हलत नाहीये.
हम्म. हम्म.
हो, हो, हो.
अरे वा, बघ म्हणजे
ते एक आहे.
आणि मी आवाज जरी दिला तरी ते हलणार, कारण अ, मी अ, अ, त्याला खूप असं मी माझं असं झालंय, मम्मा यार केव्हा येणार आहे, मी थांबणार नाही अजून.
आतापासून <chuckles>
मी थांबणार नाहीये.
ती रोज विचारते, मम्मा कधी आणणार आहेस तू, कधी आणणार आहेस?
हां. <chuckles> कधी आणणार आहे? आता आहे, लवकरच आहे. तर अ, असं आपण म्हणतोय खास-खास सगळं चालू आहे. गणेश बाप्पा छान मस्त मूर्ती आहे. यावर्षी काय खासियत आहे? I am sure दरवर्षी तुमची पेपर
हो, हो. पेपर आहे.
हो, हो.
गणेशाकडे कल असतो, इको
येस.
पेपर कलर क्रिएशन.
फ्रेंडली पण आहे. सो यंदा काय स्पेशल?
यंदाचं स्पेशल बघायला गेलं तर मायराचा पण छोटा गणपती पेपर पासून बनवून बनवलेला आहे.
ओह! अच्छा, अच्छा, अच्छा. हो, दिसतोय तिकडे.
येस.
ओके. तो मायराने बनवलाय
छोटा छोटा.
मायराने बनवलेला आहे आणि पेपरचा लगदा त्यानेपासून बनवलेला आहे.
का?
म्हणजे आम्ही कारखान्यात जेव्हा गेलो होतो गणपतीसाठी, तर मग त्यावेळेला तिने म्हटलं, की मला पण हा लगदा पाहिजे.
हां.
मग घेऊन आली.
हं.
मग तिने YouTubeवरती व्हिडिओज बघितले आणि मग तिने तिचा हा गणपती,
छोटासा बाप्पा.
आणि मी अजून क्ले ठेवलाय
छोटासा गणपती बनवलेला आहे. हां.
ओके.
की अजून काय काय बनवू शकते मी.
बनवता येईल का?
बनवता येणार आहे.
येस.
आणि जर का तो पुढच्या अ, म्हणजे असं राहिलाय तर मी काहीतरी करणार आहे त्याचं, म्हणजे
वाह!
येस.
स्पेशल.
अजून कुठला तरी बाप.
फॉर्म बनवू शकते ती.
फॉर्म बनवू सगळं. Yes, yes.
yes.
हम्म.
सो हा गणपती बाप्पा मायरा स्वतः उचलू शकते इतका लाईट आहे.
गणपती खूप म्हणजे पे पेची खासियतच ही आहे, की वजनाला खूप हलका आहे आणि पर्यावरणासाठी ना खूप इको फ्रेंडली ते म्हणतो ना आपण, की त्रा ह्याला दूषित नाही होणार आहे.
हं. हं. हां, राइट. हं.
त्यामुळे पेपरपासून आहे. म्हणजे पाण्यामध्ये टाकून ते विरघळतं.
बरोबर.
आता मी
त्याच्यामुळे आम्ही तर शोधत होतो, की असं कधी गणपती आपल्याला मिळतोय.
हं.
सुदैवाने मागील तीन वर्षापासून आम्ही पेपरचा गणपती
तेच पेपर गणपती.
आणि अ, स्थापना करताना काल ते डोळ्यांना लावलं तर ते पाणी पण अ, ते
आणतोय.
आ, okay.
ॲब्झॉर्ब करून घेतलं. हां, that is the री तेव्हा तुम्हाला कळतं, की हा पेपरचा आहे.
तर that is <unintelligible> पेपरचा गणपती आहे.
Because युजुअली गणपतीला असं रंगळ किंवा काय लागतं ना, ते समजत नाही आपल्याला.
हं, हं.
पण इथे तुम्हाला कळेल, की अ, पेपरने ना ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेतलंय.
Okay, right. पण तो कुठेही वाटत नाहीये, की तो पेपरचा गणपती आहे.
डोळ्याचे नाही की
म्हणजे त्याच्यावरचं अगदी शेड इन शेड एक्झॅक्टली सगळंच आहे असं.
हावभाव, रेख, डोळे आणि ते सगळं, सगळं, सगळं.
कोणी सिलेक्ट केली मूर्ती?
ही मायराने केली यावेळेला.
हां?
हो.
मायरानेच मायराचं सिलेक्शन होतं आणि मग मायरा, गणपती बाप्पा तुझा खूप स्पेशल फ्रेंड आहे.
हो, हो.
कायम ऐकतो ना तुझं. मग यावेळेला गणपती बाप्पाला कानात असं काय स्पेशल सांगणार आहे? Because every year बाप्पा जाताना ती अ, तिच्या डोळ्यात पाणी आलेले
पाणी असतं.
पाणी असतं.
असतं. ती
पण मला सांगायला यावेळेस तिने ठरवलंय की ती रडणार नाहीये, कारण बाप्पा
हां.
पण माझं
गेल्यानंतर आमच्याकडे बेबी येणार
येस.
पण माझं पक्का नाहीये की मी
आहे.
तिला
रडणार का नाही.
हा, म्हणजे कालपर्यंत वेगळं होतं.
<chuckles> काल तर मला बोलली
मला कन्फर्म नाही की आज मी रडणार आहे का नाही, कारण मला
सी तीच एक निरागसता आहे. त्यांचं ते एक कनेक्शन आहे, एक कम्युनिकेशन असतं, की त्यांना ते वाईट वाटतं.
एक्झॅक्टली. येस. हं.
तर अ, आता ती आता तिने काय रिलेट केलंय, की आता म्हणजे ती आता बोलते ना, की मी रडणार नाही.
हं.
तर ती हे सांगते, की आता बाप्पा त्याच्या मम्मीच्या घरी जाणार आहे.
हां.
सो ती तिने रिलेट केलं. म्हणून मी आता नाही रडणार.
ओके.
आणि काल मी तिला सांगत होते की बघ बाप्पा गेले तर आपल्याकडे पण बेबी येणार.
हं.
मग तेव्हा ती, हा मी यावेळेस नाही रडणार आता
हां. <chuckles>
पण माझं
आजपर्यंत
म्हणजे
कन्फर्म नाहीये.
पण नाही.
सांगता नाही येत.
हा.
सांगता नाही येत.
सो काय मागितलं बाप्पाच्या कानात यावेळेला?
सांगायचं नसतं, माझे पूर्ण नाही
ओह!
<laughs>
सांगायचं नसतं.
होणार.
Yes, yes, right. पूर्ण नाही होणार, पण जे कोणी नवीन बेबी तुझ्या टीममध्ये जो कोणी मेंबर येणार आहे त्याच्यासाठी काही स्पेशल मागितलंस की नाही?
मागितलं.
मागितलंय ना? Yes. So Bappa I am sure ते सगळं पूर्ण करणार आहे आणि दरवर्षी बाप्पा छान गोड-गोड सगळ्या छान छान गोष्टी घेऊन येतो.
नक्कीच, नक्कीच.
यावर्षी तर गोड बातमी घेऊनच येणार आहे.
गोड बाय.
नक्कीच.
मायरा आता पुढे आम्हाला कशी भेटणार आहे? म्हणजे आता गणपतीत तर आपण भेटतोच, इथून पुढे because गेला वर्षभर मायरा स्क्रीनवरती वेगळ्या वेगळ्या पद्धतीत आम्हाला भेटत होती.
हं. दिसते, दिसते.
गाणं सुद्धा आलं गणपती निमित्त.
येस.
आता पुढे काय?
लवकरच तुम्हाला काहीतरी कळायला.
ओ हो, अरे वा,
हो, आहे.
Yes, yes.
<chuckles>
Very soon, very soon. आहे की नाही मायरा?
हो ना?
येस.
Yes yes.
तिची आवड आहे. तिला जोपर्यंत ते तिला आवडतंय, जोपर्यंत ती एन्जॉय करते, शी इज आम्ही दोघं तिच्या पाठीशी उभे आहोत.
हम्म.
आणि मला कोणीतरी खेळणारं पाहिजे आणि दीदी बोलणार पाहिजे त्याच्यासाठी.
तिचं मेन हे आहे.
ते मेन आहे, ते सेट आहे आयुष्य.
हां, ते
आता ते इम्पॉर्टंट आहे. सध्याची प्रायोरिटी आपली ती आहे की कधी एकदा आपल्याला दीदी म्हणणारं कोणीतरी येत आहे, तो त्याच्यासाठी सेट झालेले आहेत.
कोणतरी हवं.
बाप्पा आलेले आहेत. बाप्पाची खासियत मला दिसते की सोन्याचे आभूषण सुद्धा आहेत.
हं, हं.
मग ती तुमची वायकुळांचं पारंपरिक आहेत की कसं कसं असतं?
वायकुळांचं. हो. नाही अ, म्हणजे ज्या वर्षी पहिल्यांदा वर्षी आम्ही गणपती बसवला, त्याच वर्षी आईने ते दागिने बनवले आणि मग तेच पुढे आम्ही आता कॅरी फॉरवर्ड करतोय आम्ही आता.
हम्म. कॅरी फॉरवर्ड करताय. अरे वा. आणि आता मग आता मायरा सोशल मीडियावरनं आमच्यापर्यंत पोहोचली आणि आता ती स्टार झाली.
हो.
बेबी आल्यानंतर पण मायराचा सोशल मीडिया वरचा वावर कसा असणार आहे?
<chuckles>
Because बेबीला तर आम्हाला काही लगेच दाखवता येणार नाही, पण किती वेळ बेबीला सोशल मीडियापासून लांब ठेवणार?
नाही. असं काही नाहीये. बट अ, मागचं मी तुम्हाला सांगेल, श्वेता पण मला म्हणायची, आता पण ती मला म्हणते, की अ, मायरा जेव्हा लहान होती, तेव्हा वर्षभर तिचे फोटो कुठेच नव्हते. म्हणजे नातेवाईकांकडे पण नव्हते.
बरोबर. हम्म,
अ, स्टेटस नाही म्हणजे कोणी
स्टेटस नाही, कुठेच नाही. बरोबर, नाहीच.
कुठेच कुठेच नाही नाही
कुठेच नव्हते. आणि आता ती म्हणते, आता नुसतं myra vaikul टाकलं तर Googleवरती मायराचे सगळे फोटो आहेत.
एवढे फोटोज आणि व्हिडिओज येतात.
एवढे फोटो येतात.
हो बापरे.
पण we never know काय आहे पुढे काय घडलं, काय घडेल असं.
Yes, you never know. Yes, you never know.
आणि मी
आणि
You never know.
सांगणार आहे डॅडी, दोन तीन महिने गेल्यानंतर डॅडी फेस रिव्हील करूया.
<laughs> फेसबुक लाईव्ह करूया इतकंच. सो हे जे काही निरागसता आहे ती भरलेली आहे बाप्पाच्या चरणी वायकुळांकडे. यावर्षी खास खास गोष्टी मागितल्या गेल्या आहेत. श्वेता, अशीच छान मस्त मस्त राहा, मस्त छान गोड बातमी आम्हाला लवकरच दे, अशीच
Thank you.
नक्कीच,
नक्की, नक्की.
हसतमुख राहा.
नक्कीच.
पुढच्या वर्षी चौकोनी कुटुंबाला भेटायला आम्ही फार आतुर आणि उत्सुक आहोत.
चौकडी कुटुंब. नक्कीच, नक्कीच.
जाता जाता आज पदरात लेक आहे आणि आज तिकडे बसलेल्या लेकींना काहीतरी पेरेंट्सकडनं जाणं इम्पॉर्टंट आहे, because आज प्रत्येकीला काही ना काही गोष्टीचा सामना करतोय आपण, ऐकतोय, बोलतोय. मुलगी जेव्हा पदरात असते तेव्हा पेरेंट्स म्हणून किती सतर्क झालाय, तिथे बसलेल्या पेरेंट्सना काय सल्ला, मैत्रीपर काय सांगाल?
अ, मी नक्कीच सांगेल, तुम्ही तुमच्या मुलांना ना ना घरामध्येच ह्या गोष्टी सांगणं खूप गरजेचं आहे. रिलेट करणं किंवा काय ना, आपण थोडं म्हणतो हे कम्फर्टेबल आहे की नाही, तिच्याशी बोलणं हे योग्य आहे की नाहीये. बट त्या लहान वयामध्येच तुम्ही ते सांगणं गरजेचं आहे, की आता मी जसं ना आम्ही मार्केटला गेलो होतो.
हम्म.
तर अ, मी तिला एकदा किस्सा सांगितला, की समजा तू तू हरवलीस, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
हरवल्यानंतर सांगण्यात काही पॉइंट नाही. पण समजा जर तू हरवलीस, तर जोरात ओरडायचं.
बरोबर.
तुला आणि माझा आणि मम्मीचा नंबर माहिती आहे.
बरोबर.
तो नंबर पोलीस काका तिथे कोणी असेल, पोलीस, पोलीस म्हणून सगळ्यांना ओरडायचं आणि सांगायचं आणि तिथे माझा नंबर सांगायचा.
हम्म. बरोबर.
ते घडल्यानंतर तिला माहिती नाही काय करायचंय. सो आपण जेव्हा ही कुठली घटना घडते आहे त्याच्यानंतर आपण विचार करतो की हे करणं गरजेचं आहे.
मला एक सांगायचं आहे की अ, माझे माझा अ, लहान भाऊ आणि माझा मोठा भाऊ आम्ही किडझनियात गेलेलो
हम्म.
हं.
हम्म.
आणि माझा मामा आणि मामी कुठेतरी गेलेले
हं.
हम्म, हम्म.
आणि आम्ही अ, हरवून गेलेलो अक्षर अ,
हं.
हम्म.
माझं असं झालं आता काय करायचं,
हं.
काय करायचं?
तर आम्हाला एक अ, दीदी भेटली, तिला आम्ही सांगितलं प्लीज आमच्या मम्मी पप्पांना फोन कराल का.
हम्म.
हं.
तिथून मग आम्ही भेटलो.
फोन केला. राइट.
Yes, yes. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, हे तुम्ही आधीच मुलांना सांगणं, करणं, हे करणं गरजेचं आहे.
खरंच. हं.
घटना घडल्यानंतर त्याच्यात काही पॉइंट नाहीये.
काही.
त्यामुळे
आणि आपल्याला असं कधी वाटतं की ते लहान आहे, आपण कसं
हं.
कसं बोलायला पाहिजे मुला म्हणजे एक तर मी म्हणेल की अं, लहान मुलांना आई वडिलांचा नंबर तोंडपाठ व्हायलाच पाहिजे,
बोलायचं, पण नाही, हेच वय आहे.
बरोबर.
पाहिजेच पाहिजे. नो मॅटर what ever happen. म्हणजे मी तर म्हणतो वन टू थ्री नंतर शिकवा, पण आई वडिलांचा मोबाईल पहिला नक्की.
हां, आईचा नंबर खरंच.
कारण काय ना, आपण बाहेर फिरतो, मॉलमध्ये फिरतो, कधी चुकून कोणाचा हात म्हणजे आपण विसरलो, काय झालं काय, कारण आम्ही आता घटना बघितल्या आहेत मॉल्समध्ये.
हो.
तर त्यावेळेला निदान मुलांना नंबर तरी पाठ पाहिजे आणि जर काय काही घडलं तर त्यांना माहिती पाहिजे की रिॲक्ट काय करायचंय.
खरंच. हं.
तर हे नक्कीच मी सांगेल की मुलांना आई वडिलांचा नंबर पाठ पाहिजे.
नक्कीच, नक्कीच आणि खूप उपयुक्त अशी गोष्ट सांगितलेली आहे. सो I am sure he tip एका छान पेरेंट कपलकडनं आलेली आहे. सो ते नक्की फॉलो करा.
<laughs>
सो मायराला भेटलो, सोबत गौरव आणि श्वेता होते आणि छान वायकुळांचा बाप्पा विराजमान झालेला आहे. पर्यावरण पूरक आहे, कारण काही त्यांचा बाप्पा आहे पेपर गणेशा.
येस,
त्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार डेकोरेशनमध्ये पण इको फ्रेंडली सगळं इको Okay, okay.
इको फ्रेंडली हे सगळं हे आहे, काय म्हणतात, पुठ्ठा आहे हा.
Yes.
होय,
ते रियुजेबल आहे की तुम्ही परत
सो
परत
फोल्ड
परत वापरू शकतो.
परत वापरू शकता.
करून दोन तीन वर्ष वापरू शकतो.
येस, नक्कीच. तो आता एक्साइटमेंट पुढच्या वर्षीची आहे. म्हणजे यांना जितकी आहे तितकीच तुम्हाला आम्हाला सुद्धा असेल. So all the very best पुढच्या वर्षीसाठी, या नवीन फेजसाठी आणि मायरा, तुला दीदी बनण्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you,
I am
Thank you.
thank you.
sure तुला जितकं क्यूट आम्ही बघितलेलं तसंच क्यूट क्यूट बेबी बाबा जो कोणी येणार आहे तो अ, येणार आहे आणि आम्ही तेव्हा सुद्धा लवकरात लवकर भेटण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच, नक्कीच,
So
नक्की नक्की.
नक्कीच.
thank you so much.
Thank you so much. Most welcome.
A, Ganpati बाप्पाचा गजर करून शुभेच्छा देऊया.
Ganpati Bappa
Morya
Morya!
Mangalmurti.
Morya.
Morya!
So pink मजाच्या पूर्ण टीमला आणि पूर्ण प्रेक्षकांना आमच्याकडनं गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much आणि पुन्हा नक्कीच भेटू.
Thank you नक्की.
Thank you.
Thank you.